तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया पुण्याचे श्रीयुत रा वा कुलकर्णी यांनी लिहिलेली आठवण, कुलधर्म रामसेवा तो पावसी पहावा. माझ्या छोट्या मुलाला दर्शनाकरिता आत आणा असा स्वामींचा निरोप आला. त्याच्या पायातील बूट काढण्यास सुरुवात करताच त्याला तसंच आणावं, चालेल असं गुरुमाऊलींनी सांगितलं. काय हे मनाचं मोठेपण. श्री स्वामींची माहिती प्रथम आम्हाला केवळ योगायोगानंच कळली. एकोणीसशे अडुसष्ट साली गोंदवले इथं उत्सवासाठी गेलो होतो. उत्सव संपल्यानंतर एस टीमधून परत येताना आमच्या शेजारी रामदासी श्री राघवेंद्र बसले होते. उत्सवाबद्दल बोलताना सौ त्यांना म्हणाली की आजच्या काळात महाराजांसारखे सत्पुरुष का नसावेत? त्यावेळी श्री राघवेंद्र म्हणाले, तसे सत्पुरुष असतात, आपला दर्शनाचा योग यावा लागतो. मग त्यांना आम्ही, तुम्ही अशा एखाद्या विद्यमान सत्पुरुषाचं दर्शन घेतलं आहे का असं विचारलं. त्यावेळी त्यांनी श्री स्वामींची माहिती आम्हाला सांगितली. तथापि आमच्या उद्धाराची वेळ तोपर्यंत आलेली नसल्यामुळं आम्हाला श्री स्वामींच्या दर्शनाचा लाभ घेण्याची बुद्धी लगेच झाली नाही. एकोणीसशे एकोणसत्तर साली श्री स्वामींबाबत दीपलक्ष्मीचा अंक प्रसिद्ध झाला आणि तो वाचताच आम्ही श्री स्वामींच्या दर्शनासाठी जाण्याचं निश्चित केलं. मी आणि सौ आमच्या धाकट्या मुलासह पावसला गेलो. जाण्यापूर्वी श्रीयुत भाऊ देसाईंची गाठ घेतली. त्यावेळी ते पुण्यास काही कामासाठी आले होते. आम्ही कोल्हापूरला गेलो आणि सकाळच्या सहाच्या रत्नागिरी गाडीचं रिझर्वेशन केलं.
आम्ही गाडीत बसलो आणि श्री देसाईही त्याच गाडीत चढले. म्हणजे श्री स्वामींनी आम्हाला कोल्हापूरपासूनची घरची सोबत पाठवली होती, कारण आम्ही तिकडे प्रथमच जात होतो, तिकडची काहीच माहिती नव्हती, त्यामुळं इकडे तिकडे चौकशी करावी लागली असती, पण खुद्द श्री भाऊ देसाई बरोबर असल्यामुळं काहीच प्रश्न पडला नाही. त्यावेळी श्री स्वामींची प्रकृती बरीच चांगली असून ते पलंगावर बसून दर्शन देत असत. आम्ही खोलीत प्रवेश केला. श्री स्वामींनी त्यांच्या अमृतमय दृष्टीनं आमच्याकडं पाहिलं आणि शेजारच्या बाकावर बसण्यास सांगितलं. त्यांची अमृतमय वाणी आणि दृष्टी तसंच आंतरिक जिव्हाळ्याची भाषा ऐकून आम्ही तृप्त झालो. मनाला झालेला आनंद शब्दात व्यक्त करणं केवळ अशक्य. श्री स्वामींनी अत्यंत प्रेमानं सर्व चौकशी केली. त्यांचा आवाज अत्यंत मृदू, कोमल आणि प्रेमानं ओथंबलेला होता. कोठून आलात? घरी कोण कोण असतं? काय करता? इकडची माहिती कशी कळली? असं श्री स्वामींनी विचारलं. त्याची समर्पक उत्तरं दिली. श्रीयुत पांडे यांचा परिचय आहे का असं विचारल्यावर अजून आमचा कोणाचाच परिचय नाही, केवळ श्री राघवेंद्रांनी सांगितलेली माहिती लक्षात ठेवून जेव्हा दीपलक्ष्मीचा अंक वाचला त्यावरून इकडे आलो असं सांगितलं. श्री स्वामींनी गोंदवलेकर महाराजांच्या प्रवचनाचं पुस्तक वाचावयास दिलं. एक प्रवचन मी स्वतः वाचलं. थोडं वाचन झाल्यावर श्री स्वामींनी पुरे असं सांगितलं. नंतर सौनेही एक प्रवचन वाचलं. श्री स्वामींना जास्त बोलवत नसे, त्यामुळं दर्शनार्थींशी श्री स्वामी असंच निरनिराळ्या ग्रंथवाचनातूनच संवाद करीत असत. विशेष म्हणजे दर्शनार्थींची शंका किंवा निवेदन हे अचूकपणे त्याच वाचनातून व्यक्त होत असे. त्यावेळी श्री स्वामी भक्तानं शरणागती दर्शवून प्रार्थना केल्यास अनुग्रह देण्याची कृपा करीत असत याची आम्हाला काहीच कल्पना नव्हती. त्यामुळं तशी विनंती आम्ही गुरुमाऊलीला केली नाही. अर्थात त्यांच्या केवळ एका दृष्टिक्षेपानंच आम्ही त्यांचे अंकित झालो होतो आणि आता पुढच्या आयुष्यात केवळ त्यांचाच खरा आधार आपणास आहे अशी भावना त्यावेळी दृढमूल झाली.
दर्शनानंतर सौभाग्यवतीनं देवधर्म कोणते आणि कसे करावेत असं विचारलं. तेव्हा आपल्या कुलधर्माप्रमाणे वागावं आणि जमेल तसं देवाचं करावं. आपलं सर्व निवेदन देवाला भक्तीनं करावं असं सांगितलं. आता पुन्हा दर्शनाला केव्हा येऊ असं विचारल्यानंतर प्रवास लांबचा आहे, घरी लहान मुलं आहेत, तेव्हा इतक्या लांबवर येण्यापेक्षा तिथंच स्मरण केलं तरी चालेल असं गुरुमाऊलींनी सांगितलं. त्यांच्या ह्या प्रेमळ शब्दाने आम्ही जास्तच भारावलो. आम्ही श्री स्वामींच्या दर्शनास गेल्यावेळी आमचा धाकटा मुलगा बाहेर ओटीवर झोपला होता आणि आम्ही दोघंच आत गेलो होतो. श्री स्वामींनी प्रसाद देण्यासाठी त्याची चौकशी केली. तो झोपला आहे असं सांगितल्यावर असू दे असं म्हणाले. आम्ही प्रसाद घेऊन बाहेर आलो. सव्वा पाच वाजता एस टी होती म्हणून श्री भाऊंचा निरोप घेऊन निघालो. मुलाला उठवून श्री स्वामींच्या खोलीवरून जात होतो तेव्हा तो उठला आहे तर त्याला प्रसादासाठी आत आणा असा श्री स्वामींचा निरोप आला. त्याच्या पायातील बूट काढण्यास सुरुवात करताच त्याला तसंच आणावं, चालेल असं गुरुमाऊलींनी सांगितलं. सौने आत नेलं आणि त्याच्या हातावर श्री स्वामींनी प्रसाद ठेवून आशीर्वाद दिला. बाहेरील एका टेबलावर ठेवलेल्या रजिस्टरमध्ये नाव आणि पत्ता लिहिण्यास श्री स्वामींनी सांगितलं. तो लिहिला आणि परत फिरलो. भक्तांच्या मनातील भावना जाणून घेऊन त्याप्रमाणे त्यांच्यावर श्री स्वामींची कृपा होऊन त्यांना आनंद मिळणं अशा अनेक गोष्टी अनेक भक्तांच्या बाबतीत घडलेल्या आहेत. मला स्वतःला दोन तीन वेळा अशा तऱ्हेचा आनंद मिळाला. एका वर्षी मी आणि श्रीयुत पगारे असे दोघंच दर्शनासाठी गेलो होतो. परत येण्याच्या दिवशी सकाळी दर्शनासाठी आणि प्रसादासाठी आत गेलो होतो. त्यावेळी श्री स्वामींनी आशीर्वाद दिल्यावर मनात विचार आला की सौ विजू आणि मुलांना आशीर्वाद असावा.
अशी विनंती करावी. हा विचार मनात येऊनही उच्चार करण्याचं धाडस होईना. इतक्यात श्री स्वामी स्वतःच विजू आणि मुलांना आशीर्वाद आहे असं म्हणाले. त्यामुळं मनाला फार आनंद वाटला.
पुण्याचे श्रीयुत रा वा कुलकर्णी यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन आपण ऐकलं. उद्याच्या भागात कोल्हापूरचे सौ मालतीबाई पंचवाघ आणि श्री वि दा पंचवाघ यांनी लिहिलेल्या आठवणीचं वाचन आपण ऐकणार आहोत. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री Swami Swaroopanand महाराज की जय. हरि ओम तत्सत.